ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. हे नाथ नारायण वासुदेवाय. मनुष्य प्राणी हा भोगामध्ये लिप्त झालेला असतो आणि कोणत्याही गोष्टीचा भोग हा रोगांना उत्पन्न करतो आणि कित्येक रोग हे पूर्वजन्मातील पूर्वजन्मीच्या पापाचे फळ असते, तर काही रोग, जे काही रोग आहेत ते या जन्मातील अतिभोग विलासाने निर्माण होतात. म्हणून अतिभोग भोगण्यामध्ये रोगाचे भय असते आणि भोगाच्या प्रमाणात आपले जे आयुष्य आहे त्या आयुष्याचा क्षय होतो आणि भोग भोगता भोगता, अतिविलासी जीवन जगता जगता, अति पैशाच्या मागे लागता लागता आपण कोणत्या तरी दुर्धर आजाराला बळी जाऊन रोग भोगण्याची पाळी मनुष्यावर येते. आपण कितीतरी श्रीमंत माणसे पाहिली आहेत ज्यांच्याकडे हजारो कोटी रुपये आहेत, परंतु त्यांना सर्व काही सोडून जीवनाचा अंतिम श्वास घ्यावा लागला. त्यामुळे आपण अतिभोग न भोगता प्रपंच करत करत भगवंताच्या नाम संकीर्तन का वडा, भगवंताचे नाम संकीर्तन करा, म्हणजे आपल्यावर प्रापंचिक जीवन जगत असताना, प्रपंचिक जीवनामध्ये भोग भोगत असताना रोग भोगण्याची पाळी, गंभीर आजाराला समोर जाण्याची पाळी येण्याचे कारण म्हणजे अतिविलास, अतिभोग.
नवरा मुलगा लग्न झाल्यानंतर जेव्हा मोटारीत बसतो तेव्हा तो सावध राहत नाही, तो बेसावध राहतो. त्यामुळे त्यांचा संसार बिघडतो. पण वर जेव्हा घोड्यावर बसतो तेव्हा तो सावध असतो, कारण त्याला घोड्यावरून पडण्याची भीती वाटत असते. एक घोडा सांभाळता आला नाही किंवा एका घोड्यावर जर संयमपूर्वक स्वार होता आले नाही तर मग 11 घोडे आपण कसे सांभाळणार? आपल्या शरीरातील इंद्रिय रूपातील 11 घोड्यावर संयमपूर्वक स्वार होताना जो मनुष्य यशस्वी होतो तो संसार सागर तरून जातो. आपल्या शरीरामध्ये जे 11 रूपी इंद्रिय आहेत त्या 11 रूपी घोड्यावर जर तुम्ही संयमपूर्वक स्वार होण्यात यशस्वी झालात तर तुम्ही या संसारामध्ये यशस्वी झालात, तुम्ही हा संसार समुद्र तरून गेलात. कर्दम ऋषींनी राजांना विवाहाचा अर्थ सांगितला, विवाहाचा आदर्श घालून दिला. ते मनु महाराजांना सांगतात, एका सत्पुत्राला जन्म देण्यासाठी मी विवाह करत आहे, मग मात्र मी संन्यास घेणार आहे. हा नियम जर तुमच्या कन्येला मान्य असेल तरच मी लग्न करील. मनु महाराज विचारात पडतात. विवाह होण्याआधीच हा वर संन्यास घेण्याच्या गोष्टी करतो. देवहूती म्हणजे देवाला बोलावणारी शक्ती. निष्काम बुद्धीच देवाला बोलावू शकते. मनु महाराज विचारपूर्वक आपली कन्या देवहूती कदर्मांना अर्पण करतात. देवहूती आणि कदर्मांचे लग्न होते. ते दोघे आश्रमामध्ये राहू लागतात. देवहूती आपल्या पतीप्रमाणे तपस्विनी होऊन आश्रमामध्ये राहते. दक्षिण देशामध्ये एक वाचस्पती नावाचा ब्राह्मण होऊन गेला, ऋषी होऊन गेला. सहा शास्त्रावर त्यांनी टीका लिहिली आहे.
ते ऋषी ग्रंथ लिहून अख्खा दिवस तपश्चर्या करीत असत. त्यांच्या लग्नाला 36 वर्षे झाली, तरीही ते त्यांच्या पत्नीला ओळखत नव्हते, जाणत नव्हते. एक दिवस शंकर भाषावर टीका लिहित होता. टीका लिहिता लिहिता दिव्याचा प्रकाश मंद होत चालला होता. एवढ्यात त्यांच्या पत्नीने दिव्याची वात पुढे सरकवली आणि अचानक वाचस्पतीची आणि अचानक त्या ऋषींची नजर त्यांच्याकडे गेली. त्यांनी त्यांना विचारले, त्याने तिला विचारले, हे देवी, तू कोण आहेस? तेव्हा त्या ब्राह्मणांची पत्नी त्यांना उत्तर देते, हे ऋषीवर, मी आपली पत्नी भामती आहे. 36 वर्षापूर्वी आपला विवाह झाला होता. वाचस्पतीला त्यांच्या सर्व लक्षात येते, सर्व गोष्टीचे ज्ञान होते. तो आपल्या पत्नीला म्हणतो, गेली 36 वर्षे मी तुझ्याकडे नजरेने पाहिले नसताना तू सुद्धा माझी सेवा केलीस, तू माझ्यावर अनंत उपकार केलेस. तेव्हा ऋषीपत्नी भामती त्याला म्हणते, हे महाराज, हे प्राणनाथ, हे पती परमेश्वर, आपण जगाच्या कल्याणासाठी ग्रंथरचना करीत आहात, त्यामुळे मी आपली सेवा करून कृतार्थ झाले आहे. तुमची सेवा करता करता माझा देह पडला तर बरे होईल. काय त्या पतिव्रताचा स्त्रीचं प्रेम आहे पहा. अशा पतिव्रता स्त्रीपासून सर्व देवी देवता घाबरतात. तेव्हा वाचस्पती आपली पत्नी 36 वर्षे आपली सेवा करत आहे, आपण तिच्याकडे नजरेने सुद्धा पाहिलेले नाही, म्हणून तिला आपण काहीतरी द्यावे, म्हणून तिला तू काहीतरी माग असे म्हणाले असता ती पतिव्रता काहीही मागत नाही. तेव्हा वाचस्पती तिला सांगतात, मी शांकर भाष्यावर टीका लिहित आहे. त्या शांकर भाष्यावर टीका लिहित असताना त्याला मी आता तुझे नाव देणार आहे भामती टीका. त्याचे नाव भामती टीका असेल. ही माझी टीका नसून तुझ्या तपश्चर्येचे फळ आहे. आजही ती टीका भामती टीका म्हणून ओळखली जाते. विचार करा, 36 वर्षे ज्या ऋषींनी लग्न झाल्यानंतर आपल्या पत्नीकडे नजर उचलून पाहिले नाही, तरी त्या पतिव्रतेने भामतीने आपल्या पतीची सेवा निष्ठापूर्वक केली. भारतवर्षाची हीच महती आहे. एका घरात पती पत्नी 36 वर्षे राहून एकमेकाकडे न पाहता संयमाने आपले आयुष्य जगतात. म्हणूनच अशा पुरुषांना, म्हणूनच अशा संयमी पुरुषांना ज्ञानाची प्राप्ती होते. पूर्ण संयमाशिवाय ज्ञान मिळत नाही आणि पूर्ण संयमाशिवाय परमात्मा प्रकट होत नाही. एका घरामध्ये राहून कर्दम ऋषी आणि देवहूती 12 वर्षे संयम पाळत होते. कर्दम हा जीवात्मा असून देवहूती ही बुद्धी आहे. एके दिवशी कर्दम ऋषी देवहूतीला काही वरदान मागण्यास सांगतात. ते म्हणतात, तू मागशील ते मी तुला द्यायला तयार आहे. तेव्हा देवहूती म्हणते, हे पती, हे मुनिवर, तुमच्यासारखा ज्ञानी पती मिळाला हेच मला भगवंताचे वरदान आहे. माझे सौभाग्य अखंड राहो, माझे सौभाग्य अखंड राहो, एवढेच वरदान मी मागते. एकदा देवहूती सरस्वती नदीवर स्नान करण्यासाठी जाते.
तिचे स्नान झाल्यावर कर्दम ऋषी संकल्पाने एक विमान तयार करतात व ते दोघेजण त्या विमानामध्ये बसतात, आरूढ होतात. ही कथा शांत व करुण रस प्रधान आहे. यात शृंगार, हास्य हे रस गौण आहेत. ही कथा ऐकल्यावर विषयाबद्दलची अरुची निर्माण होते व ईश्वराबद्दल रुची निर्माण होते आणि ही कथा ऐकून वैराग्य निर्माण होते. कर्दम ऋषी आणि देवहूतींना नव कन्या, कर्दम ऋषी आणि देवहूतींना नऊ कन्या होतात. त्यानंतर कपिल भगवान जन्माला येतात. या नवकन्या म्हणजे नवविधा भक्ती. आपण जी नवविधा भक्ती म्हणतो त्या नवकन्या होत. भक्तीशिवाय ज्ञान मिळत नाही. नवधा भक्ती म्हणजे ज्या नऊ कन्या आहेत कर्दम ऋषींच्या, त्या नवधा भक्ती असून त्या नऊ कन्या म्हणजे श्रवण, कीर्तन, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, साख्य आणि आत्मनिवेदन. नवधा भक्ती सिद्ध झाल्यानंतर कर्दम ऋषी आणि देवहूतीच्या पोटी कपिल भगवान जन्म घेतात. त्यांच्या पोटी भक्ती ही ज्ञान रूपामध्ये प्रकट होते. भक्तीची उत्तम अवस्था हेच ज्ञान आहे. अप्रोक्ष ज्ञानाची पूर्वावस्था म्हणजे ज्ञान आहे आणि भक्ती ही ज्ञानाची माता आहे. ज्यांची नवधा भक्ती सिद्ध होत नाही त्यांना ज्ञान मिळत नाही. भक्तीद्वारा ज्ञान मिळते. तत्वदृष्टीने भक्ती व ज्ञान यात अंतर नाही. या भक्तीच्या आधी दासोहम आणि नंतर सोहम होऊन जातो. दासोहम म्हणजे मी तुमचा दास आहे आणि सोहम म्हणजे मी ब्रह्म आहे आणि ब्रह्म म्हणजे ज्ञान. ज्ञान प्राप्त झाल्यानंतर, भगवंताचे ज्ञान प्राप्त झाल्यानंतर भक्ती मिळते. कर्दम आणि देवहूतीचे दहावे संतान म्हणजे कपिल भगवान. कपिल भगवान म्हणजे योगी आणि साधूंचे आचार्य आहेत. ते कर्दम ऋषींना म्हणतात, हे पिताश्री, तुमचा गृहस्थाश्रम सफल झाला. सर्व देव कर्दम ऋषीच्या आश्रमामध्ये आल्यानंतर ते कर्दम ऋषी आणि देवहूतींना आशीर्वाद देऊन म्हणतात, तुमचा गृहस्थाश्रम सफल झालेला आहे, तुम्ही जगत पित्याचे पिता झाला आहात, तुमचा पुत्र या जगामध्ये, या सृष्टीमध्ये दिव्य ज्ञानाचा उपदेश करेल. बाबांनो, जीव जेव्हा भगवंतासाठी आतुर होतो तेव्हा भगवंताचा अवतार होतो. जीव जेव्हा भगवंतासाठी आतुर होतो तेव्हा भगवंताचा अवतार होतो. कर्दम आणि देवहूतीची तपश्चर्या आणि आतुरता पाहून भगवंत स्वतः त्यांच्या पोटी अवतारतात. योगी योगाने ब्रह्मदर्शन करतात, पण संसारी मनुष्य शुद्ध भक्तीने भगवंताला पुत्ररूपाने प्राप्त करून घेऊ शकतात. कपिल भगवंताचा जन्म झाल्यावर देवहूती कदर्मांना म्हणते, आता तुम्ही गृहस्थाश्रमाचा त्याग करू शकता. त्यावेळी तिला कर्दम म्हणतात, हे देवहूती, मला नऊ कन्याची चिंता आहे. तेव्हा ब्रह्मा त्यांना म्हणतो, ब्रह्मदेव त्यांना म्हणतात, तुम्ही चिंता कशाला करता? तुमच्या घरी प्रत्यक्ष भगवंतांनी जन्म घेतला आहे. तुम्ही त्या कन्याची चिंता करण्याऐवजी भगवंताचे चिंतन करा. चिंता करू नये. वैष्णव सेवा करता करता, प्रभूचे नाम संकीर्तन करता करता तन्मय होतात, तेव्हा त्यांची चिंता स्वतः भगवंत करतात. ब्रह्मदेवांनी 9 ऋषी आणले आणि कदर्मांनी एका एका ऋषींना आपली कन्या अर्पण केली. अत्री ऋषींना अनुसया, वशिष्ठ ऋषींना अरुंधती, अशा रीतीने एका एका ऋषींना एक एक कन्या अर्पण केली. कन्याचे यथायोग्य ठिकाणी विवाह झाल्यामुळे कर्दम ऋषीची चिंता संपली. तेव्हा ते कपिल भगवंताजवळ गेले आणि म्हणाले, हे पुत्रा, आता मला संन्यास घ्यावयाचा आहे. तेव्हा कपिल भगवान आपल्या वडिलांना म्हणतात, आपली इच्छा चांगली आहे, पण संन्यास घेतल्यानंतर कोणत्याही प्रकारची चिंता करू नका. मुक्ती दोन प्रकारची असते. नंबर 1 कैवल्य मुक्ती आणि नंबर 2 भगवत मुक्ती. ज्या वेळेला कपिल भगवानांचे वडील कर्दम ऋषी तपश्चर्येसाठी, साधनेसाठी संन्यास घेतात, त्यावेळेला त्यांना भगवंत सांगतात, आता तुम्ही कोणत्याही प्रकारची चिंता न करता भगवंताचे चिंतन करा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.